नुकतंच काही लोकप्रिय मराठी कलाकार अशोक सराफ यांच्या घरी गेले होते. सुनील बर्वे, लोकेश गुप्ते, वंदना गुप्ते असे सगळे कलाकार यावेळी उपस्थित होते. अशोक सराफ यांच्या घरी या सगळ्यांनी एकत्र मिळून सेलिब्रेशन करत एका नव्या प्रोजेक्टवर चर्चा केली. याचे काही फोटो कलाकारांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. अभिनेते सुनील बर्वे यांनी अशोक सराफ व निवेदिता सराफ यांच्यासाठी एक खास पोस्ट इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. ही खास पोस्ट अशोक सराफ यांच्या घरावरच्या नावाच्या पाटीसाठी आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील आयकॉनिक अशी ही बनवा बनवी चित्रपटाशी खास कनेक्शन आहे. ही नेमप्लेट नेमकी कशी आहे, चला पाहूयात. अशी ही बनवा बनवी हा चित्रपट तेवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर अफलातून कामगिरी केली होती. एवढंच नव्हे तर हा चित्रपट मराठी मनोरंजन विश्वातील सदाबहार चित्रपटांपैकी एक म्हणून ओळखला जातो. यामधील सगळे संवाद प्रेक्षकांच्या आजही लक्षात आहेत. अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर असे मराठी कलाविश्वातील सुपरस्टार या चित्रपटांमध्ये एकत्र झळकले होते. या चित्रपटात अशोक सराफ यांनी धनंजय माने ही भूमिका साकारली होती. अशी ही बनवा बनवी चित्रपटातील धनंजय माने इथेच राहतात का हा संवाद घराघरात लोकप्रिय आहे. यावरूनच अशोक सराफ यांनी त्यांच्या घराच्या दारावर नावाची पाटी लावली आहे. सुनील बर्वे यांनी शेअर केलेल्या फोटोमध्ये अशोक सराफ यांच्या दारावरची नेमप्लेट लक्ष वेधून घेत आहे. यावर धनंजय माने इथेच राहतात का, श्री अशोक सराफ the original हास्य सम्राट असा मजकूर लिहिण्यात आला आहे. हा फोटो शेअर करत सुनील बर्वे यांनी काल एकदा खात्रीच करून घेतली, ते नक्की इथेच राहतात असं मजेशीर कॅप्शन दिलं आहे. तर तुम्हाला ही नेमप्लेट कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.